धुळे शहराचे लोकप्रिय आमदार फारुखजी शाह साहेब यांचा प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य नागरी सत्कार. कैलासवासी मुरलीधर चिंदा देसले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदारांच्या हस्ते मोफत पाणी जार वाटप. सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता. स्वागतोत्सुक प्रेरणा बहुउद्देशीय संस्था, देवपूर, धुळे. कार्यक्रमाचे ठिकाण कदमबांडे नगर, नगावबारी, देवपूर, धुळे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात चौथे अहिराणी साहित्य संमेलनाचे आयोजन तसेच विविध मान्यवरांना देण्यात आला पुरस्कार. येथील अहिराणी साहित्य परिषद व विद्यावर्धिनी सभा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीन मार्च रविवार रोजी राज्यस्तरीय चौथे अहिराणी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या आवारात सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत होणाऱ्या संमेलनात पुरस्कार, पुरस्कृतांचा सन्मान, विविध विषयांवर चर्चा, कथाकथन, परिसंवाद, एकपात्री प्रयोगासह काव्यसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष प्राध्यापक भगवान पाटील, सचिव प्रभाकर शेळके, सुमन महाले, संमेलनाचे स्वागताध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, तर अध्यक्षस्थानी अक्षय छाजेड असतील. डॉक्टर अरुण साळुंखे, विजय पाटील, कलावती माळी, प्राध्यापक भालचंद्र साळुंखे उपस्थित होते. सुमन देसले यांना पुरस्कार दिला. प्राध्यापक सदाशिव माळी यांना मरणोत्तर जीवनगौरव सन्मान दिला आहे. उमवीचे प्रथम कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर एन के ठाकरे, शकुंतला बोरसे कुंभार यांनाही जीवन गौरव पुरस्कार दिला. तर आशा रणधीर, डी डी पाटील, प्राध्यापक व्ही के भदाणे, प्राध्यापक सुनील गायकवाड, प्राध्यापक बी एन पाटील, अविनाश पाटील, विश्राम बिरारी, नवोदित साहित्यिक प्रवीण पवार यांचा सन्मान करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पाटील, अध्यक्ष अहिराणी साहित्य परिषद धुळे, आपले निवेदन दे राहिलो. आज तीन मार्च आणि आमना अहिराणी साहित्य परिषद नाही चौथं साहित्य संमेलन विद्यावर्धिनी आणि अहिराणी साहित्य परिषद या संयुक्त विद्यमानातून आम्ही लिहिले. या अहिराणी साहित्य परिषदना हेतूच असा आहे की आपली जी एक मायबोली अहिराणी, हाई अहिराणी बारा बलुतेदार लोकेशनी आहे. हाय काही कोणत्या जात किंवा धर्म एकटाने नाही आहे. आणि माणुसकीनी भाषा आहे, गोडवा भाषा आहे. जसं शरीरले रक्त पुरवठा करणाऱ्या निरनिराळ्या वाहिन्या राहतेस, तसं माणूसना जीवनमा भाषा राहतेस. आणि भाषा हाई रक्त जसं वाहत राहस तसं भाषा या वाहत्या राहतेस. जर रक्त गोठणं ते जीव जास, तसं भाषा जर गोठण्या तर भाषा मरतेस. परंतु कोणतीही बोलीभाषा सहसा मरत नाही. आणि जर ह्या ज्या प्रमाण भाषा आहेत, या प्रमाण भाषा सगळ्या बोलीभाषांवरच बोल टिकतीस. बोलीभाषा टिकण्यात ते प्रमाण भाषा टिकस, कारण प्रमाण भाषा ऐकाई एकटी भाषा कोणती नाही राहत, तर सगळ्या लोक एकंदर इसनी समूहमा जसा लोक एकंदर येतस तशी भाषा वस, म्हणून भाषाना दर्जा थोडा थोडा बदलत जात. हवं आपला खानदेश बऱ्हाणपूरना अशीरगड, खरं त्याने ते अहिरगड म्हणतस, पण अहिरना अपभ्रंश अशीरगड या खाले दक्षिण आपला पश्चिमले जो शे तो साल्हेर मुल्ले, दक्षिणले अजिंठाना डोंगर आणि उत्तरले सातपुडा पर्वत आणि या सातपुडा विंध्य अजिंठा पर्वत यासनामुळे ज्या नद्या वाह्यत मग ती सूर्यकन्या तापी, पांझरा, बोरी, गिरणा, काही गोदावरीना थोडा भाग, बोराईना भाग, हा जो सगळा भाग आहे तापीले भेटणारा नद्या, हा सगळा काळा प्रदेश आहे. हा काळा प्रदेशमा काही माटी आहे आणि या काही माटीले जास्त आशीर्वाद दिले तो कान्हा म्हणजे कृष्ण, आणि या कान्हावरतून कानबाई आणि कानबाईना देश म्हणजे खानदेश. खरं ते कान्हा देश येतो, कारण आठवंगच रुक्माई आठवंगच जायले विदर्भामा ते असा सर्व हो केळी, कवी, कापूस हो खानदेश आपला. आता खानदेशनी जे अहिराणी आहे तिना अपभ्रंश लोकेशने मात्र वेगळा करता का हाई काय फक्त घट्यावर जातावर ना ओव्या, एवढ्या जातावर ना ओव्या म्हणजे खानदेश नाही, झोकावर ना आखाजीना गाणा म्हणजे खानदेश अहिराणी नाही. हाई अहिराणी हाई सर्वसामान्य लोकेसना वटमा पोटमा तुमचे शब्द निघतस असं म्हणतस. मर्ढेकरने असं म्हणेले की अर्थाआधी शब्द सुचणे हे तर परमेश्वराचं देणे, तसंही आपले अहिराणी आहे. हाई अहिराणी तर या गावातल्या लोकांना मनमातली भाषा आहे, भावना व्यक्त करानी आहे. आणि आता आजकाल आपल्या अहिराणी साहित्य परिषद मार्फत निरनिराळ्या लेखक असले प्रोत्साहन देवस, त्याप्रमाणे लोक लिखतस, कविता लिखतस, कथा, कादंबरी, नाटक, एकांकिका आणि आणखी या व्हॉट्सअपवर ते खूपच गाणं किंवा खूपच कविता येतेस. अशा रीतीनं आपल्या हाई अहिराणी दिसे हाई अहिराणीना बोलबोला वाढी राहिना म्हणून हाई आपलं अहिराणी साहित्यमार्फत पहिलं संमेलन लिहिलं होतं ते नेरले, दुसरं पिंपळनेरले, तिसरं बादापूर शिरसोदले आणि आता चौथं काही विद्यावर्धिनीनं प्रांगणमा आपलं चौथं साहित्य संमेलन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.